रामकृष्ण हरी. भारुडाचा तुम्ही सगळे भाग बघितले असणार आणि खूप हसला असाल आणि मी पण हसले होते. आता तुम्ही बघितलं असणार आहे तर माझा आवाज येत होता, मी हसत होते खूप. आणि आता पुढील भाग आहे भारुडाचा, तो आहे बाई मी येडी ग येडी. आता हा भाग येडी कुणाला म्हणतात? अध्यात्मामध्ये आपण वेडा हा शब्द अनेकदा ऐकला असेल. ते भजन असू दे, भक्तिगीते असू दे, अभंग असू दे, ह्यामध्ये वेडा शब्द भरपूर वेळा वापरला जातो. आणि वेडा हा शब्दाचा अर्थ आपण पांडुरंगाला पण वापरलेला आहे. तर हे पांडुरंगाला आपण शब्द कशा प्रकारे वापरलेले ऐका. वेडा वेडा रे पंढरी, मोर्चे लावा भीमा तीरी, मोर्चे लावा भीमा तीरी, वेडा वेडा रे पण वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासुरी, वेडी झाली राधा ऐकून बासुरी. वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावा गेलो, वेडा झालो वेडा झालो.
तुळशीला गारवा डोंगराची हवा बायला तुळशीला गारवा.
येरमाळ्याला जाया भाई मी येरमाळ्याला जाया,
येरमाळ्याला जाया बाई येरमाळ्याला जाया,
येरमाळ्याला जाया भाई मी येरमाळ्याला जाया,
येरमाळ्याला जाया बाई येरमाळ्याला. तुपली बैल गाडे
खिल्लारीची जोडी ग येरमाळ्याला जाया, मला बाई खिल्लारीची जोडी ग येरमाळ्याला जाया,
तुपली जोडी जोडी ग येरमाळ्याला जाया, तुपली जोडी जोडी ग येरमाळ्याला जाया,
येरमाळ्याला जाया भाई मी येरमाळ्याला जाया,
येरमाळ्याला जाया बाई येरमाळ्याला जाया,
येरमाळ्याला जाया भाई मी येरमाळ्याला जाया.
येरमाळ्याला जाया बाई येरमाळ्याला जाया.
तुपली बैल गाडी बाई मी तुपली बैल गाडी,
तुपली बैल गाडी बाई मी तुपली बैल गाडी,
तुपली बैल गाडी बाई मी तुपली बैल गाडी.
तुपली बैल गाडी बाई मी तुपली बैल गाडी.
काय होत?
येडी येडी म्हणत म्हणत येरमाळ्याच्या
येडी.
बाय मी वेडी झाले वेडी,
वेडी गा मी वेडी,
वेडी गा बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी,
वेडी गा बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
वेडी गा बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले
वेडी गा बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी,
वेडी गा बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी,
बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
वेडी गा बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी,
वेडी गा बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी.
सांगू?
मैं नजरें मिलाऊं तो कैसे मिलाऊं, मुझे शर्म आने लगी है. न देखूं जो तुझको तो कैसे बताऊं, मेरी जान जाने लगी.
हो आ हो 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 हो.
पाटील कुठे गेले?
दया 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 रे, दया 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 रे, दया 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 रे, दया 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 रे,
दया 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 रे,
ए! वा! ते गुलाबी फळ्यावाला बसलंय का पुढं? ती काय म्हणते माहितीये का दादा? ते म्हणते राधे माझ्या संग लगीन कर.
बाय मी झाले वेडी,
वेडी गा बाई मी झाले वेडी,
अय बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
ओय बाय मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
अन वेडी ग बाय मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
ए वेडी ग बाय मी झाले वेडी.
ओ
हा
तिथं बसलंय ते कोण ग? ते गुलाबी टी शर्ट शर्टवालं कुण्या गावाच आलं?
कुण्या गावात आलं पाखरू, अहो कुण्या गावात आलं पाखरू,
इथं बघ ते वाचतंय कसं दुसरं.
बसलय डौलात आणि खुदू खुदू हसतय गालात, बसलय
आणि खुदू खुदू हसतय गालात,
ए बस.
डौलात आणि खुदू खुदू हसतय गालात. लबाड खुदू खुदू कस कस बघतय, कस कस हसताय आपल्यात नादात गो बाई बाई आपल्यात नादात. कुण्या गावात आलं पाखरू, अहो कुण्या गावात आलं पाखरू, बसलय गाते आणि कोदो कोदो हसतय.
ए, बस! लगा तुम्ही बी प्रभू आहे की. हा, मग अशा अभंग म्हणती तर एकाला धरा येईना, असलं बरं उचालताय पटापटा मागचं लगेच चरणाला चरण धरताय की स्वर बी पडून देईना. पण खरं सांगू, खरं सांगू का?
हा.
शुभे आहे का नाही तिथनं वर्ण काय म्हणतोय माहितीये का?
काय?
हा, पण शुभ्याला माझं काय सांगणं माहितीये का?
हा.
होऊ दे तुझं न माझं लगीन,
निर
पुढचं माझं मी बघीन. हो शुभ्या,
अन बघतोय रिक्षावाला ग माय माझी, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला
रिक्षावाला गवाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला गवाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला गवाट माझी बघतोय रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला.
ओ रिक्षावाल्याचं नाव घेतलं, स्कूटीली गाबडी का ग पळून गेली? ती काय बिली का काय, बिली का काय ती? रिक्षावाला अजिंक्य होय. हा, तीन चार वेळा मला मिस कॉल आला. अजिंक्य, तीन चार वेळा
मिस कॉल आला.
अन बघतोय रिक्षावाला. थांबा, अजिंक्य काय म्हणतोय माहितीये का?
हा.
तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच
बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, मैंने नहीं जाना, मैंने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बर्तन अनजाना.
मी काय म्हणते या,
काय
लय टेन्शन आलंय मला.
कशाच
एवढ्या माणसात कसं सांगायचं,
कसं सांगायचं?
कसं सांगायचं,
सांगू टाक.
कसं सांगायचं? हांड्यावर हांड, हांड्यावर हांड, हांड्यावर हांड, हांड्यावर हांड, बारा हांड.
हा.
मधल्या हांड्यात ठेवला चहा.
हा.
हांड्यावर हांड, हांड्यावर हांड, हांड्यावर हांड, हांड्यावर हांड, बारा हांड.
हा.
मधल्या हांड्यात ठेवला चहा.
चा.
तुम्ही सगळी जण फुकून प्या, पण मला बाई तुमच्या गावातल्या अजिंक्यलाच द्या.
हा. होय. आणि कसं काय पाटील बर हाय का, बर हाय का, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
ओ बास. मला का नाही ती फड्यावाला मगात कुसनं म्हणतंय, राधे तुझं तोंड दाखव की.
हा.
काय त्यांचं नाव काय आहे मला कळल्याशिवाय कसं दाखवू?
दाखव की.
बाळासाहेब होय. अगं बया, पाटील कुठं गेलत? या दळा आलं काल म्हण तुम्ही तालुक्याला गेला, तमाशात काळी जई.
इसरून आला, केली वाट मारी सांच्या पारी, केली वाट मारी सांच्या पारी, आज तरी शिल्लक राहिलंय का, काल काय ऐकलं ते खरं आहे का?
पाटील बरं आहे का, सांगा बरं आहे का, काल काय ऐकलं ते खरं आहे का?
बाळासाहेब म्हणते तर या राधे तुझा तुकडा तुझा मुकडा दाखव की.
हा.
पण सांगू,
हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, आणि बाळासाहेब महाराजांना ठेवते पातेल्या खाली झाकून.
हा. टाळ्या.
आणि
हा.
मला लय टेन्शनच येते फिरून फिरून, लय टेन्शन येते दीदी.
कशाचा?
अगं हो लय टेन्शन येते, काय तुला सांगू, एवढ्या माणसात कसं सांगायचं.
हा.
दादा पाटील काय म्हणतात माहितीये का?
हा. काय?
राधे तुझा मुकडा दाखवून माझ्या संग लगीन कर की. पण करू वय?
मग कर. हा.
रूपान देखणी सुपार चिकनी सोळा वसरलं, रूपान देखणी सुपार चिकनी सोळा वसरलं, दुनिया फिरती माझ्या माग पण तुलाच मी धरलं, पाऊल कुठं
हो हा मला भूतान झपाटलं, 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 मला भूतान झपाटलं. अरे हो.
जॉनीच्या आगीची मशाल हाती, नवसाच्या भयान राती, काजवा उड किरकिर किर रानात सुरात गाती.
अजवा उडे किरकिर किर तालात सुरात गाती.
देवाचा दिवलग दिलाचा दिलबर कुठं दिसना मला.
बाय बाय कुठं दिसना मला.
शोध कुठं
हित दिसना, हित दिसना, हित दिसना, हित दिसना. शोध कुठ, शोध कुठ, शोध कुठ. दिसला ग बाई दिसला, मला दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
तर की थोडा परसाद तर की घे.
वेडी ग बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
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 वेडी ग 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 बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
वेडी ग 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 बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बघा ही आली वेडी,
बाई मी झाले वेडी,
बघा ही आली वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी.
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 बाई मी झाले वेडी.
ए बघा ही आली वेडी.
बाई मी झाले वेडी.
बघा ही आली वेडी.
वेडी ग बाई मी झाले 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 वेडी.
विठ्ठलाची वेडी.
बाई मी झाले वेडी.
बाई ज्ञानबाची वेडी.
बाई मी झाले वेडी.
तुकारामाची वेडी.
बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
जनाबाईची वेडी.
जनाबाईची वेडी.
सखुबाईची वेडी.
सखुबाईची वेडी.
जनाबाईची वेडी.
जनाबाईची वेडी.
वेडी ग बाई मी झाले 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 वेडी.
ए बाई मी झाले वेडी.
बघा ही आली वेडी.
बाई मी झाले वेडी.
बघा ही आली वेडी.
मेल्या कशा खाते ते एखाद्याचं उकून पाडते या. सकाळपासून खाल्लं का नाही कुणी माझ्या तोंडाकडे बघते त्या. त्या माग बसते त्या म्हणते त्या रागे तुझ्या पात्र्यात थोडं शिकरण दिकी. शुभ्या तुला पाहिजे होय. तुम्ही नाही मला खाऊन द्यायचा, तुम्ही नाही मला गपकुनाने खाऊन द्यायचा. अरे योग ह्या परसा कुशाला पाटील कसं काय कुशाला करते त्या खाल्लं. देऊ ना थोडी थोडी खिचडी घातली. अरे झाला कर्माचा मातेरा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी नवे धड फाडी. बाबा वेड लागावं, वेड कुणाचं लागावं तर त्या प्रभू परमात्म्याचं लागावं, त्या भगवान परमात्म्याचं वेड लागावं. नको त्या वयात नको ते वेड लागलं तर काही उपयोग होणार नाही बाबा.
भगवान परमात्म्याने हे जन्म दिला कशासाठी? वेड होण्यासाठी. ए एका जाग्यावर गप बस. भगवान परमात्म्याने हे जन्म दिला कशासाठी? वेड होण्यासाठी. अरे वेडा झालो वेडा झालो, वेडी यांच्या गावा गेलो, आम्हा पुसू नका काही, सध्या आम्ही मनुष्यात नाही. तुमच्या घरी लेकी सुना, आमच्या घरी टाळविना. अरे तुमच्या घरी हांडे भांडे, आमच्या घरी भगवे झेंडे. अरे तुमच्या घरी हांडे भांडे, आमच्या घरी भगवे झेंडे. तुमच्या घरी गाई म्हशी, आमच्या घरी ऋषिकेशी. अरे वेड लागावं पण संगतीनं वेड लागावं. संगत कुणाची असावी? संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी.
आळवावा श्रीपती निपंथे.
साधू संतांच्या संगतीत गेलास तर काय होशील बाबा? देव होशील. पण येड्या गबाळ्याच्या नालायकाच्या घाणेरड्याच्या नादाला लागला तर काय होईल बाबा? ढेकणाच्या संगे हिरा दुभंगला. बरोबर आहे का नाही? संगतीचा परिणाम. अरे हिरा किती महान असतो, किती जरी ठोकला तुटत नाही, किती जरी जळला तरी जळत नाही. पण एक ढेकून जर त्याच्या संसर्गात आला, ढेकून जर त्याच्या जवळ आला तर हिऱ्याचं लगेच पाणी होतं. मग एवढ्या ढेकणात काय ताकद असेल? जर एवढ्या ढेकणामुळं हिरा जर दुभंगत असेल तर हा मानवी शरीर, हे मानवी देह भगवान परमात्म्याने दिलेला, हा छोट्या छोट्या गोष्टींपासून किती खराब होत असेल, होत असेल का नाही? ह्याचा विचार आपण कधी करायचा? अरे खेळता खेळता दहा वर्ष वय निघून गेलं, वीस चिल्ली पिल्ली होत्या आणि शेंबडात माशी गुटाळल्यावर त्या संसारात गुरफुटून पडतंय. त्याला आई आठवना, बाप आठवना, बहीण आठवना, देश आठवना, धर्म आठवना, अरे देव सुद्धा त्याला आठवनासा झालाय. चाळीस वर्ष वय झालं बाबा, डोळ्याला चाळीशी आली. ज्यावेळेस चांगलं बघायचं होतं, चांगलं वाचायचं होतं, त्यावेळेस वाचलं नाही. आता काय होईल? डोळ्याला चष्मा लागतील नाही तर काय होईल बाबा? पन्नासाची सांगू काय ख्याती, हालू लागल्या तुझ्या दातांच्या पंगती. वर सोळा आणि खाली सोळा, कसं पंक्तीला बसल्यावानी बसल्यात का नाही? जे सगळं शिल्लक आहे ते नशीबवान आहे. म्हातारीचं कसं बोळकं झालंय बघ तोंडाचं, झालं ना रान सगळं मोकळं माळ चारी बाजून. हा राहिलं का शिल्लक काय? अरे साठीची बुद्धी नाटी, हाती घेऊन या काठी, वसा वसा लागत असे पाठी, बाबा तुला हसतात ही लहान लहान पोरटी. सत्तरीच्या काय सांगू विवेंचना, तुला बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, चालल्याने बोलवेना. काय पाटील, बरोबर आहे का नाही? नाही हात पाय, डोळा पडली झापड,
कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबडे.
कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड.
नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेमुडे
गळू लागले लाळ आणि चमूड,
अजून परिगती झाली जगली करती हाडे हाडे
वनपरी गती झाली अवघे खरी हाड हाड.
जगली करती तुम्ही संत माय बापा एवढा उपकार करा न्या माझ्या ते सवारी दाखवा दिनाचा सोयरा.
हे तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्यामज ते सवारी दाखवा दिनाचा सोयरा. नाकमुख गळू लागले लाळ आणि शेंबुड, श्वाना परिगती झाली अवघी करती हाड हाड. काय होतं बाबा, चार वीस मिळून ऐंशी, म्हातारपण आल्यावर काय कोण जवळ येऊन बस म्हणतं. ते आली तर कधी तुला वर्गणी देऊ वाटली? अरे मग असलं करत असल्यावर म्हातारपण काय तुला चांगली येईल होय रे किरडीवाल्या, येईल का? आयुष्यभर जेव्हा करायचं होतं तेव्हा नाही देव देव केलं, म्हातारपण कसं तुला चांगलं येईल बाबा? आपण म्हणतो देवानं माझं म्हातारपणात लय वाईट केलं. अरे देवानं काय नाही केलं बाबा, केले कर्म झाले त्याची भोगा आले. बरोबर आहे ना? केलेलं कर्म होतं तेच माघारी येते. रात्री जे खातो त्यातलं सकाळी बाहेर पडतं ना, बरोबर आहे का नाही? आता तरी ह्यो परमार्थाकडे येईल, आता तरी ह्यो भजनाला येईल. अजून बी त्याला भजन गोड वाटन असं. मग देवानं पहिला मिस कॉल दिला. पहिला मिस कॉल म्हणजे म्हातारी गोकुळ घरात होतं बाबा, गाय गुरांनी गोठा भरला होता, नातवंडांनी घर भरलं होतं, पण म्हातारा सगळ्याचा आनंद घ्यायच्या वेळेत म्हातारा खाटव झोपला. म्हातारा खाटव झोपल्यावरती काय झालं, मोठ्या सून बारकी सून दोघी मिळून चांगल्या राहायच्या. म्हातारी गाय गुरांचं करायची, शेता भातातलं करायची, सुना छान प्रकारे राहत होत्या. तरी बी कुणाला घरातल्या देव आठवना. मग भगवान परमात्म्यानं काय केलं, एक दिवस पहाटेची वेळ आली आणि म्हातारा गार म्हातारा गार झाल्यावरती म्हातारीने काय केलं, गुरांच्या धाराबिरा काढल्या, शेण काढलं आणि म्हाताऱ्याने येऊन तोंडावलं काढलं. म्हातारी म्हणली रोज पाच वाजल्यापासून भाड्या हाका मारतो, आज हो नाही. तोंडावलं काढलं बघती तर काय म्हातारा गार पडलेला. म्हातारीनं तिथंच बोंबलाय सुरुवात केली, ए देवा तुझी रांडरडकी झाली. मोठी सून अंगणात किरसून घेऊन अंगण झाडत होती आणि बारकी सून गॅसवर बोटव परतत होती. बोटव माहितीत का तुम्हाला पोरांना?
माहिती.
बोटव माहितीत का तुला? सगळ्यांना माहितीत ना? हा बरं आहे, नाही तर गाबडी मॅगी म्हणलं की कळतंय त्यांना, बोटव कळणं त्यांना काय कळायचं बा, बोटव घुट घेवड्याची आमटी आम्ही खाल्लं ह्यांना काय कळती ना? तशी चाटाळ आहेस तू.
मगातपासून बघतोय मी. असा विषय झाला. आणि मात्र बारकी काय करत होती, तूप टाकून बोटव गॅसवर परतत होती. मोठी काय करत होती, किरसुनी घेऊन अंगण झाडत होती. मोठीनं किरसुनी तिथंच फेकून दिली. जाऊन बघितलं तर म्हातारा गार पडला होता. म्हातारा गार पडल्या तसा मोठीनं जाऊन सासूचं तोंड दाबलं. आत्या साहेब म्हणली गप बसा. आत्या साहेब गप, आत्ताशी उजाडलं या. दोन पितळ्यात बोटवं खायला घेतलं आणि चहा गाळायला घेणार, चहाचा कप तिथं ठेवलं. तेवढ्यात म्हातारीनं दारातनं डोकून बघितलं. म्हातारी म्हणली इथं माझ्या काळजाचा तुकडा गेला आणि तुम्ही खाताय वगैरे रांडा मेल्यानं. मोठी म्हणली आत्या साहेब लय बोलू यान पटकुनी आमच्या दोघींच्या मध्ये बसा, या आणि आमच्या दोघींच्या मध्ये बसली. दोघींनी दोन पितळीतलं थोडं थोडं बोटवं काढून म्हातारीला दिलं आणि बारक्या सुननं कपात चहा गाळायला सुरुवात केला. म्हातारी म्हणली कशाला गाळतीस कपात, आता गाळ की बोटव्यातच म्हणली. म्हातारीनं बोटव्यात चहा गाळला, उचलला, जे सुरकी लावून पेला, जसा पेला तसा डायरेक्ट तोटापुरात गाडी थांबली. म्हातारीनं तोंड बिंड पुसलं, पदर कमरेला खावला. आता अगं कशा बघताय ग, या कुठं चालल्या, आंघोळ घालाय निघाल्या का काय ग? अगं बसा की जरा रडून जा, अगं माझा वाघ गेला. हो,
माझ्या.
एवढा म्हातारीनं गहिवर घातला आणि एवढा म्हातारीनं गहिवर घातला, सगळ्यांसाठी मर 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 मेला. पण शेवटी जाताना त्याच्या संग कोण गेलं का? गेलं का? मग तुम्हाला मला तेच सांगायचंय, किती जरी तडफडला सकाळी उठल्यापासून झोपस तर संघ कोण येणार आहे का? त्यांचं राहिलं बायानं, तुम्हाला सुद्धा तेच सांगायचंय. लग्नाच्या आधी आईबापाच्याच होता, कशा होत्या खाऊन पिऊन गुटगुटीत चांगल्या टुनटुनीत. ह्यांचं सगळ्यांचं करता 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 हाडाची काढ झाली का नाही? झाली का नाही मला सांगा?
झाली झाली.
कुठल्या कुठं गाल गेलं एकी एकीच. हो हाय का चिमुडवर मास्तरी वाळल्या बोंबलावानी पार. अरे लग्न केलं तेव्हा एकटा नवरा मिळाला होता, बरोबर का नाही? एकटा नवरा लग्न केलं तेव्हा मिळालं. आणि जसं माप वलडून घरात गेलं तसं धीर नंदा जावा भावजा या सगळी टपाटपा पुढे येऊन पडली. पडली का नाही? आणि सगळ्याचं करता करता स्वतःला विसरून गेलो. अरे स्वतःची ओळख व्हावी म्हणूनच ह्यो परमार्थ आहे. स्वतःची ओळख व्हावी म्हणूनच त्या आदिमाया आदिशक्तीचा जागर आहे का? कारण स्त्री ही पहिल्यापासून कणकर बाण आहे बाबा. हा तर संसाराची पोळी नाही तर होळी करायची सुद्धा बाईच्या हातात असती, बरोबर का नाही म्हातारे? पण बापाच्या नावासाठी नांदून दाखवताना, बरोबर आहे का नाही? म्हणूनच स्त्रीला मोठा दर्जा आहे. अरे देवी काय बाबा, माझ्या देशाला सुद्धा भारत माता म्हणलं जातं आणि त्यातल्या तुम्ही माता आहे. तुम्ही जर असं येड्यागत वागायला लागला तर ही पोरं काय उद्या घडणार आहेत? कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. एवढंच काय तुम्हाला सांगू बाबा, स्त्रीचा किती मोठा अधिकार आहे सांगू.
आदिकालापासून चालत आलेलं नाम भगवान शंकरांनी स्वयंभून प्रसन्न केलं. प्रसन्न केल्यावरती भगवान शंकर तपश्चर्येला बसू लागले. डोक्याला मुंगे येण्यासारखी गोष्ट आहे. परमार्थातलं कुणी असलं तर ऐका, नसणाऱ्यांनी सुद्धा ऐका. भगवान शंकर तपश्चर्येला बसू लागले. चौदा रत्न निघाली समुद्र मंथनाच्या वेळी. जनतेनं चांगलं चांगलं विष मात्र ह्याच्या वाट्याला आलं. ह्यानं विष सुद्धा पेलं तरी ह्याला काय होईना. सगळ्या जगाचं सगळं करतात तरी ह्यांना काय होईना. म्हणून मात्र पार्वती मातेने विचारलं, या गीतार्थाची थोरी स्वये शंभुवीवरी ते तर भवानी प्रश्न करी चमत्कारुनी. लक्षात येतंय का? समूळ विश्वाची या गीतार्थाची थोरी स्वये शंभुवीवरी म्हणजे हिचा पती, ते तर भवानी प्रश्न करी म्हणजे ह्या भवानीने प्रश्न केला चमत्कारुनी. आणि तिनं जर त्यावेळेस तो प्रश्न तुमच्या अवतारात येऊन केला नसता तर ह्या जगाला परमार्थच कळला नसता.